काही राजकीय नेते आहेत, त्यांचा माझाही संबंध आहे. आपल्याला माहीत आहे की छगन भुजबळ कायदा रद्द केल्यानंतरही, म्हणजे संविधानात UPA मधला एक सेक्शन सुप्रीम कोर्टाने घटनाबाह्य आहे म्हणून जाहीर केला होता आणि तो जाहीर केल्यामुळे तो छगन भुजबळ यांच्यावरती लागत नव्हता. परंतु कोर्ट जे आहे, 3 तारखा झाल्या तरी त्यांना असणारा बेल द्यायला तयार नव्हती, अशी असणारी परिस्थिती आहे. शेवटी मलाच असताना जाहीररित्याने सांगावं लागलं की कोर्टाने जर ह्या तारखेला बेल दिली नाही तर आम्हाला असणारं कोर्टावरतीच केस करावी लागेल आणि त्याच्यानंतर असणारं मग त्या ठिकाणी बेल झाली. ओबीसींचे नेत्यांची असणारी अवस्था जी आहे ती आपण सगळ्यांनी समजावून घेतली पाहिजे. याचं कारण असं आहे की तुम्ही बंड करणार असाल तर आम्ही तुमची एक जागा दाखवून देऊ, असं एक पिक्चर उभं करायचं आणि ती भीती जी आहे ती भीती कायम ठेवायची या सगळ्या ह्याच्यामध्ये. हा खेळ मी असं गेली 40 वर्ष पाहत आलेलो आहे की ओबीसी मधला असेल, मुसलमानांमधला असेल, दलितांमधला असेल, भटक्या विमुक्तांमधला असेल, की उभरतं नेतृत्व ह्याला कसं संपवायचं आणि त्यांनी प्रयत्न करून तो उभा जरी राहिला तरी तो स्वतंत्ररित्याने निर्णय घेऊ शकणार नाही इथपर्यंत त्याला बांधून घ्यायचं, हे राजकारण मला वाटतं या ठिकाणी चाललंय. ते चालत राहणार, कारण का आपण असताना काही सत्तेमध्ये नाही आहोत. आपल्याकडे असताना सत्तेची तेवढी दरवाजे अजून उघडलेली नाहीत आणि म्हणून या सगळ्या नेत्यांना एकत्र करत आम्ही असताना हा लढा लढणार हे आपल्याला असताना या ठिकाणी आश्वासन देतो.
दलित ओबीसी एकजुटीचा
या ठिकाणी
एकच बाप.
मी सर्व ओबीसींना असताना आवाहन करणार आहे की ओबीसीच्या असणाऱ्या जिल्हा समित्या झालेल्या आहेत, ओबीसीचा भूमिका मांडणारा वंचितशिवाय दुसरा कुठलाही पक्ष अजून बाहेर पडलेला नाही. जे पक्ष ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतील त्यांच्याबरोबर आपण एकत्र होऊन या ठिकाणी विधानसभा गाठली पाहिजे, एवढं लक्षात घ्या. कारण ती विधानसभा आपण जर गाठली नाही तर ओबीसीचं आरक्षण आपल्याला वाचवता येणार नाही. आणि म्हणून या स्तंभाला आज आपण सगळेजण माझ्यासकट इथं मानवंदना करत आहोत. हा आजचा आरक्षणाचा दिवस आहे. मी असं म्हणेन की सरकार हा दिवस मानो न मानो, पण आपण ओबीसी म्हणून, आरक्षणवादी म्हणून हा दिवस आपण स्वतःहून त्या ठिकाणी मानला पाहिजे. एक अधिकाराचा दिवस म्हणून त्या ठिकाणी मानला गेला पाहिजे आणि तो आपण मानाल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
बाबासाहेब आंबेडकरांचे.